तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आता चाललो मी पाणी आणायला. तर बघू शकता, हा आहे आमच्या खेडेगावचा रस्ता, एकदम खड्डा आणि खड्डा आणि खड्डाच. तर मित्रांनो, या खड्ड्यांमधून वाट काढत काढत आता मी चाललो आहे पाणी आणायला. तर बघू शकता तुम्ही, पाहू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो विहीर आणि विहिरीवर मी जाणार आहे पाणी आणायला. ऋषालीची पण शाळा सुटेल, तिला पण घेऊन यावं लागेल, त्याच्यामुळे ही दररोजची माझी ड्युटी असते. आणि आता थोड्याच वेळात मी पोहोचतो विहिरीपाशी. तर बघू शकता तुम्ही आजचा ब्लॉग.
तर नमस्कार मित्रांनो, आता आहे उन्हाळ्याचे दिवस. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जिकडे तिकडे आमच्या ज्या हा जो भाग आहे मानेरे, लाडगाव, आंबेगाव, जिकडे तिकडे नुसतं पाणी टंचाई असते. आम्हाला लई पाणी टंचाई. तर त्याच्यामुळं आता आम्ही ऋषाली आणि मी आलो आहे पाण्याला. या आड्यावरती या गावकीची विहीर आहे, तर या विहिरीवरती आलो आहे पाण्याला. तर मित्रांनो, प्रशासन असूनही आमच्याकडं या दोन तीन गावांकडं काय कोणाचं लक्षच नाही आहे. इतकी पाणी टंचाई आहे की आम्हाला अक्षरशः म्हणजे 2-2, 3-3 किलोमीटरवरून पाणी न्यावं लागते, ते पण पाय पाय. आता आमच्याकडे गाडी आहे म्हणून गाडीची काही काही लोक डोक्यावरच नेतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवू शकतो विहीर आणि या विहीर किती लांब आम्ही पाणी राहतो. बघा, या अशा प्रकारची डरामी गाडीला बांधायची आणि मग त्याच्यात पाणी घेऊन जायचं. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी विहीर दाखवतो. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही गावकीच्या मानेरच्या विहिरीवरती. तर तुम्ही बघू शकता ही विहीर ही गावकीचे पण पूर्ण हिच्यात थोडं असं काही पाणीसाठा एवढा म्हणजे चांगल्या प्रकारे पाणीसाठा आहे, परंतु या विहिरीवरती म्हणजे प्रत्येक वाडी वस्त्यांवरील गावातील सर्वच लोक या विहिरीवर पाण्याला येतात. आता दुपारची वेळ, कोणी आलं नाही, त्याच्यामुळे मी आणि ऋषाली पाण्याला आलो आहे. तर बघू शकता डराम असा आता अशा प्रकारे ही डराम आता त्यात पाणी भरून या गाडीवरती मागं बांधून आणि ती आता पाणी न्यायला जातं. तर मित्रांनो, अशा अशा प्रकारचे हाल आमच्या या खेडेगावामध्ये आहे. तुम्हाला म्हणजे बघतील पाण्याची एवढी पाणी टंचाई, पण आता आता कसं तरी पाणी अजून आहे नाही का गुरांना, गुरावासरांना, परंतु आता तुम्हाला काही दिवसानं, काही महिन्याभरातच गुरांसाठी पण पाणी नाही राहणार शिल्लक. तर मित्रांनो, बघू शकता हे हाळ आहे. तर हे हाळ गुरांना पाणी पिण्यासाठी याच्यात थोडंसं मुबलक पाणी प्रमाणात पाणी टाकलं जाते. त्यानंतर तिकडं हापसा नाही, ऋषाली गेले. ऋषाली काय करते ग? तर ऋषाली गेले. तर बघू शकता विहीर कशा प्रकारे, हे आमच्या मानेरे गावची विहीर आहे. ऋषाली चल ना. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा पाणी साठा आहे. याच्यात ओव्हरफ्लोचं पाणी टाकतात म्हणजे आठवड्याला, त्याच्यामुळे ही विहीर भरलेच राहते. जर याच्यात पाणी जर टाकले नसतं तर या विहिरीवरती विहीर ही कधीच तळाला गेली असते मित्रांनो. हां, तर बघू शकता तिकडं मानेरे गाव आहे. तर आम्ही आंबेगणावरून, आंबेगणाच्या मग आंबेगणाच्या शिवारातून इकडं पाण्याला येतोय, या रस्त्याने असं येतोय. तर ही गाडी पण आहे. तर मित्रांनो, आम्ही म्हणजे गाडी, बैलगाडी अशा प्रकारच बऱ्याच प्रकारचे, कोण कशावर, कोण डोक्यावर, कोण बैलगाडीने, अशा प्रकारे पाणी वाहतात. तर ऋषाली काय करते ग? पाहू ऋषाली काय करते. ऋषाली पाणी पिते का? त्यांना कोण पिऊ? आडाचा पी ना, आडाचा. हां, ही लवकर आडाचा पी, चल, त्या नको पिऊ.
तर मित्रांनो, वाडी वस्तीवरील सर्व लोक आता पाण्याला आहेत. तर बघू शकताय, इथे हे ड्रम भरतात, जे ड्रम आम्हाला लोटीत लोटीत वस्तींवर न्यावं लागतं. अशा महिला इथं काही ड्रम भरायला आले. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे ड्रम व्हील्स ऑन व्हील्स या कंपनीने आम्हाला ड्रम दिले ते, जेणेकरून डोक्याला ताण नाही भेटत. तर त्यानंतर बघा, हे बैलगाडी, जुन्या काळात जी प्रथा होती की बैलगाडीवर सर्व काही लाकडं बिकडं सर्व काही बैलगाडीवर काम केलं जायचं, म्हणजे ओझेचं काम असेल ते बैलगाडीने वाहिलं जायचं. तशाच प्रकारे मित्रांनो बघा, ही बैलगाडी आता चालली आहे पाणी घेऊन. अशा प्रकारचे हाल आमच्या या ग्रामीण भागात तुम्हाला बघायला मिळतील. मुबलक प्रमाणात पाणी काय भेटत नाही, लय लांबून लांबून व्हायला लागत आहे. त्याच्यामुळं म्हणजे महिला असो, छोटे मोठे सगळ्यांनाच पाणी व्हायला लागतं. तर बघा किती सुंदर अशी ही बैलगाडी, किसन मामाची बैलगाडी बरं काही चालली आता पाणी घेऊन. ही पण लय वस्तीवर चालली, लय लांब आहे त्यांचं घर. तर बघू शकता.
नाही, हा, असं दिसत केलं ना.
तर मित्रांनो, पाहू शकता, तिकडे दाखव काय काय.
हिर दाखवू काय दाखवू?
दाखव ना.
काय दाखवू?
वर दाखव.
आणि जर पडलं तर नको.
तिकडे नका दाखवू, मामाला दाखव ना.
लांबून कसे दाखवू?
मित्रांनो, माझ्याकडे दररोजच्या दोन ड्युट्या असतात. एक ह्या ऋषालीला, ऋषाली इकडे ना, ऋषालीला शाळेत घेऊन यायची सकाळशी 7 वाजता आणि एक पाण्याची. तर दोन ड्युट्या मला दररोज ह्या नीतिनियमाने करावं लागतात आणि पाणी गाडीवर घेऊन जायचं. आता ऋषालची शाळा सुटली, आज 11-12 वाजलेत, तर तिला पण घेऊन जातो आणि पाणी पण घेऊन जातो. तर मित्रांनो बघा, आता ही डबकी मी या गाडीवर फिट करतो आणि नंतर आम्ही पुढे जातो. तर मित्रांनो बघू शकता, पाण्याचे हाल असल्यामुळे आम्हाला लई लांबून पाणी व्हायला लागत आहे. त्याच्यामुळं मग अशा प्रकारे गाडीवर आम्ही पाणी नेतो आहे पिण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, आता पाणी डबकी भरून झाली. तर आता मी ही डबकी गाडीवर बांधतो. बघा, इकडे येऊ शकता.
तर नमस्कार मित्रांनो, आता माझी ही ड्रम ब्रिम पॅक पॅक पाणी घेऊन मी आता कशाला जायचं का आता घरी?
हा.
आता घरी जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आजचा हा ब्लॉग मी तुम्हाला जो विहीर बीर दाखवले, म्हणजे पाणी टंचाईची जी पाणी टंचाई तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागात अतिशय पाण्याला म्हणजे लई मुबलक प्रमाणात, आता उन्हाळ्यात लई पाण्याची टंचाई ना, त्याच्यामुळे हे आम्हाला इतक्या लांबून पाणी व्हायला लागत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मग आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.